उध्वस्त झालेली हवेली. वडिलांसमोरच त्यांची दोन मुले वडिलांच्या मालमत्तेसाठी भांडू लागली आणि भांडण लवकरच वाढले. पण दोघांना भांडताना पाहून वडील जोरजोरात हसायला लागले. आपल्या वडिलांना असे हसताना पाहून मुलांना वाटले की धक्का लागल्याने वडील वेडे झाले असावे. दोन्ही मुले धावत वडिलांकडे आली आणि विचारले की विनाकारण का हसताय? वडील म्हणाले, तुम्ही दोघं क्षुल्लक गोष्टीवरून भांडता म्हणून मला हसायला येत आहे. माझ्या गावात इथल्यापेक्षा जास्त मौल्यवान मालमत्ता आहे. दुसऱ्या दिवशी वडील आणि दोन्ही मुले गावाकडे निघाली. गावात वडील आपल्या दोन्ही मुलांना घेऊन एका आलिशान वाड्यात जाऊ लागला. जसजशी ती हवेली जवळ आली तेव्हा उद्ध्वस्त झालेल्या हवेलीचे खरे रूप त्यांना दिसू लागले. हवेलीजवळ पोहोचल्यावर वडील हवेलीच्या बाहेर बसले आणि ढसाढसा रडू लागले. वडिलांना रडताना पाहून मुलांनी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला आणि विचारले, का रडत आहात? तेव्हा वडील म्हणाले, हा वाडा मिळावा म्हणून मी माझ्या भावाशी भांडलो होतो. भावाचे मन मोठे होते म्हणून त्याने मला हा वाडा दिला, पण नंतर तो मला कधीच भेटला नाही. आता तो परदेशात राहतो. आजपर्यंत तो माझ्याशी कधीच बोलला नाही. ज्या वाड्यासाठी मी माझ्या भावाचे अनमोल नाते गमावले तो वाडा आज कोणत्या अवस्थेत आहे ते पहा. तुम्ही दोघेही तीच चूक करणार आहात जी मी वर्षापूर्वी केली होती. तुम्ही दोघेही त्या क्षुल्लक गोष्टींवर भांडणार आहात ज्यांचे भविष्यात नातेसंबंधाच्या तुलनेत शून्य मूल्य असेल. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.